महाराष्ट्रातील वीज सेवा संकटात आहे. महावितरणाच्या सात कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीने 9 ते 11 ऑक्टोबरपर्यंत संप पुकारला आहे. व्यवस्थापनाने चर्चा करूनही हा निर्णय कायम ठेवला आहे. वीज ही अत्यावश्यक सेवा असल्याने महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परिरक्षक अधिनियम मेस्मा लागू केल्याने हा संप बेकायदेशीर ठरला आहे. महावितरणाने राज्यभरातील यंत्रणा सज्ज ठेवली आहे. गंभीर कारणास्तव घेतलेल्या रजा वगळून सर्व अभियंते, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या रजा रद्द करण्यात आल्या आहेत. रजेवरील कर्मचाऱ्यांना तातडीने कामावर रुजू होण्याची सूचना देण्यात आली आहे. संपकाळात घरगुती ग्राहक, पाणीपुरवठा योजना, रुग्णालय, मोबाईल टॉवर्स आणि शासकीय कार्यालयांचा वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी खबरदारी घेतली जाते. वीज पुरवठा खंडित झालेल्या ठिकाणी प्रथम पर्यायी व्यवस्थेतून बॅकफीड प्रणालीद्वारे वीज पुरवठा सुरू केला जाणार आहे. या संपात सहभागी नसलेले कर्मचारी, बाह्यस्रोत कर्मचारी आणि निवड सूचीवरील कंत्राटदार यांना तात्पुरत्या नियुक्तीच्या माध्यमातून वीज पुरवठा करण्यासाठी नेमण्यात आले आहे. आवश्यकतेनुसार अतिरिक्त मनुष्यबळ, वाहन व्यवस्था आणि साधन सामुग्री उपलब्ध करून दिली जाते. या संपात सहभागी झालेल्या नव्या किंवा कंत्राटी कर्मचाऱ्यांची सेवा तात्काळ संपुष्टात येईल, तर नियमित कर्मचाऱ्यांची सेवा खंडित केली जाऊ शकते. महत्त्वाची माहिती म्हणजे वीज पुरवठा सुरू ठेवणे हा सर्वोच्च प्राधान्य आहे. महावितरण प्रशासन सतर्क आणि सज्ज आहे. The police news bureau, Maharashtra.